हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. तर आज आहे संडे आणि Sunday special आपल्या घरी आज बनणार आहे मेदूवडा आणि सांबार. तर मी आता तूर डाळ आणि लाल भोपळा याचं मस्तपैकी सांबार बनवलेला आहे आणि हे आहे उडदाच्या डाळीचं पीठ. मी उडदाची डाळ रात्री भिजाई घातली होती आणि आज सकाळी ती वाटून घेतली. आता ही रात्री भिजवलेली उडदाची डाळ पाणी न घालता चांगली बारीक वाटून घ्यायची आणि वाटल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि ते एकाच दिशेने व्यवस्थित फेटून घ्यायचं. उलट दिशेने फेटायचं नाही. तुम्ही सुरुवातीला ज्या दिशेने तिला फेटताल त्याच दिशेनं व्यवस्थित फेटून घ्यायचं. असं केल्याने मेदूवडा किंवा उडीद वडा स्पॉन्जी आणि कुरकुरीत होतो. तर मी हे आता पीठ 5 मिनटं व्यवस्थित असं एकाच दिशेने फेटून घेतलेलं आहे. आणि हो, खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवायची आहे. तर आता यांचं चाललं आहे नारळ फोडायचं. तर आता हे मला नारळ फोडून देतील. वडा सांबारबरोबर चटणी तर पाहिजेच. तर आता वड्यांसाठी मी तेल गरम करायला ठेवते. तेल चांगलं गरम झालं की मग वडेसुद्धा छान बनतात. माझ्या अजून देवपूजासुद्धा बाकी आहे. तर मी हे तेल गरम होईपर्यंत देवपूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मग वडे तळून घेईन. माझी देवपूजा होईपर्यंत तेल मी मंद आचेवरती ठेवेन. तर यांचा आता नारळ फोडून झाला आहे आणि हे आता खोबऱ्याचे बारीक काप करत आहेत. आणि मी इथे देवपूजेची तयारी करून ठेवलेली आहे. देवासाठी नैवेद्य आणि पाणी काढून ठेवलं आहे. सकाळ सकाळी देवपूजा झाली की घरात किती छान आणि प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. म्हणून जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर मी देवपूजा करायचा प्रयत्न करत असते.
आईला का नाही.
तर बघा, माझी देवपूजासुद्धा आता करून झाली आहे आणि मी आता वडे तळायला घेणार आहे. किती छान बघा वडे झालेले आहेत. आणि आपल्याला हे वडे आहेत ना ते मीडियम गॅसवरती तळायचे आहेत. कसं आहे ना, मीडियम गॅसवरती वडे तळले की मग ते आतूनसुद्धा चांगले भाजले जातात आणि कुरकुरीतसुद्धा होतात.
एवढं तेलकट.
हे वडे होईपर्यंत आता खोबऱ्याची चटणी वाटून घेऊया.
असंच पडला त्याला तर हवेने.
गेल्या आठवड्यामध्ये हे मिक्सरचं बटन आर्यनकडून तुटलं होतं, ते काय अजून लावणं झालंच नाही. बघू आता 1-2 दिवसामध्ये मी ते लावून आणेन. त्याच्यामुळे मिक्सर डायरेक्ट वरूनच चालू करावा लागतो. खोबरं छान असं बारीक झालेलं आहे. मीडियम गॅसवरती वडे तळता तळता बारीक सारीक अशी कामेसुद्धा होतात. आता या खोबऱ्याच्या चटणीला तडका दिला की खोबऱ्याची चटणी तयार. तर बघा आता इथे वडे, त्याच्यानंतर चटणी आणि आपलं सांबारसुद्धा तयार झालं आहे. तर आता आपण इथेच थांबू, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.